पाचोरा भडगाव रोडवरील गाडगेबाबा नगर व भास्कर नगर जवळील वटकेश्वर महादेव मंदिर येथे सालाबादाप्रमाणे महाशिवरात्रीनिमित्त पूजा अर्चा व भंडारा महाप्रसाद ठेवण्यात आला. गेल्या अनेक वर्षापासून ही सेवा सुरू आहे. महादेव मंदिर मित्रमंडळ करत आहे. यावेळी प्रवीण विश्वास पाटील, सतीश देशमुख, जगदीश अण्णा पाटील, नंदू जोशी, श्रीकांत नागनेसर, भैया भाऊ पाटील, निलेश प्रयोजन व सर्व शिवभक्त, योगेश पाथरवाळ, डॉक्टर अविनाश पाटील व बटुकेश्वर महादेव मंदिर मित्रमंडळ यांनी सेवा केली. महाप्रसादाचा लाभ शिवभक्तांनी घेतला.